मी एक काळूबाईचं गाणं म्हणून दाखवते, ऐका काळूबाईचं गाणं. सडक सारवण केलंय नाण धुण, घटबाई बसवते मी काळूची आराधीन. सडक सारवण केलंय नाण धुण, घटबाई बसवते मी काळूची आराधीन. घटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. घटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. सडा सारवण केलंय नाण धुण, आणि घटबाई बसवते मी काळूची आराधीन. घटबाई बसवते मी काळूची आराधीन. घटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. पहिली गमाळ तुळशीच्या पानाची, तुळशीच्या पानाची, काळूबाई माझी मानाची. आणि सडाग सारवण केलंय नान धुण, सडाग सारवण केलंय नान धुण, घटबाई बसवते मी काळूची आराधीन. घटबाई बसवते मी काळूची आराधीन. सडाग सारवण केलंय नान धुण, घटबाई बसवते मी काळूची आराधीन. घटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. घटबाई बसवते मी काळूची आराधीन. दुसरी गमाळ नागवेलीच्या पानाची, दुसरी गमाळ नागवेलीच्या पानाची, येडाबाई माझी मानाची, येडाबाई माझी मानाची. सडग सारवण केलंय नान धुण, घटबाई बसवते मी काळूची आराधीन. घटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. घटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. सडाग सारवण केलंय नान धुण, घटबाई बसवते मी काळूची आराधीन. घटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. तिसरी गमाळ चाफ्याच्या फुलाची, तिसरी गमाळ चाफ्याच्या फुलाची, वरून सोडिते मी दुर्गा मातेच्या सैवाराची. वरून सोडिते मी दुर्गा मातेच्या सैवाराची. सडाग सारवण केलंय नान धुण, गटबाई बसवते मी काळूची आराधीन. घटबाई बसवते मी काळूची आराधीन. घटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. सडाग सारवण केलंय नान धुण, घटबाई बसवते मी काळूची आराधीन. घटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. घटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. <clears throat> सहावी सातवी माळ बेलाच्या पानाची, सहावी सातवी माळ बेलाच्या पानाची, बेलाच्या पानाची काळूबाई माझी मानाची. आणि सडाग सारवण केलंय नान धून, गटबाई बसवते मी काळूची आराधीन. सडाग सारवण केलंय नान धून, गटबाई बसवते मी काळूची आराधीन. गटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. सडाग सारवण केलंय नान धून, गटबाई बसवते मी काळूची आराधीन. गटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. गटबाई बसवते मी काळूची आराधीन. गटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. आठवी नववी माळ दहावीला शिलांगण, सावळी माझी आंबाबाई खेळती ग बाण. आठवी नववी माळ दहावीला शिलांगण, सावळी माझी आंबाबाई खेळती ग बाण. सावळी माझी आंबाबाई खेळती ग बाण. सडाग सारवण केलंय नान धून, सडाग सारवण केलंय नान धून, गटबाई बसवते मी काळूची आराधीन. गटबाई बसवते मी मांडायची आराधीन. सडाग सारवण केलंय नान धून, गटबाई बसवते मी काळूची आराधीन. गटबाई बसवते मी मंडाईची आराधीन. गटबाई बसवते मी काळूची आराधीन. गटबाई बसवते मी काळूची आराधीन. धन्यवाद. कसं वाटलं गाणं ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. धन्यवाद.